नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके. निवेदक रुपेश वाळके चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे राजगुरुनगर शहरामध्ये भोपाळबाबा महाराजांचा उत्सव आणि सिद्धेश्वर महाराजांचा उत्सव च्या निमित्ताने आज दुसरा दिवस होता आणि पाहू शकता संपूर्ण या ठिकाणी गाडा मालक आहेत. आज यांची एक नंबर फायनल झाली ते गणेशांना तनपुरे सरपंच आणि त्याचप्रमाणे शिवशंकर हॉटेल चास यांची आज एक नंबरची फायनल झाली.
शिवशंकर हॉटेल चास.
गणपत शेठ किसनराव मुळूक.
मुळू.
खऱ्या अर्थाने एक नंबर बारी झाली मंडळी. बैलांनी नाद केला आहे आणि दोन्ही बैलांचं नाव मला वाटते बंटेच आहे.
बंट्या बंट्या.
दोन्ही बंटे आणि कांड्यावर जी बैलं होती त्यांचं नाव झेंडा आणि देवा, झेंडे आणि देवा होती मंडळी.
झेंडे आणि देवा.
आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर काल देखील शिंदे सभापती यांची बारी झाली, निलेश नाना लोखंडे, 1163च झाली होती फायनलला आणि आज देखील 1163च झाली. पहिल्या फेरीला 1188 यांची बारी झाली होती आणि फायनलला 1163 झाली.
हो.
आणि एक विशेष म्हणजे यांच्या बारीचा विषय, जवळजवळ 3 वर्ष झाले सतत या घाटामध्ये बारी भिडवतात ही बैल.
एक नंबर फायनल आहे.
एक नंबर फायनलमध्ये पहिल्या वर्षी मला वाटतं 2 नंबर फायनल झाली होती आणि दुसऱ्या वर्षी 1 नंबर फायनल आणि यंदा देखील सतत म्हणजे फायनलमध्ये नंबर आहेच.
2 नंबर फायनल. गेल्या वर्षी घाटाचा राजा. हो.
दादा, तुमचा परिचय करून द्या.
मी गणेश दत्तात्रय वाळून.
काय सांगाल, कशा प्रकारे 3 वर्ष सतत बारी होती? कारण एवढं सोपं नाही आहे, कारण हा राजगुरुनगरचा घाट आपण पाहिला, टपरा तर जबरदस्त आहे, कारण चांगली चांगली बैल टपऱ्याला गेल्यानंतर स्लो होत होती आणि आज देखील नामांकित बैलगाडा मालक होते सगळे आणि त्यामध्ये तुम्ही बारी भिडवली आणि सतत तिसऱ्या वर्ष तुमचं आहे आणि फायनल देखील एक नंबर झाली.
हा बरोबर. हा. हो हो बरोबर.
काय सांगाल?
हो. हे शिवशंकर हॉटेलची बैल आहेत ना, पिढ्यानपिढ्या एक नंबरमध्ये बैल पळतात त्यांचे आणि त्यांना एक नंबर बारी करायचा अतिशय आनंद आहे आणि घाटाचा राजा व्हावा त्यांची प्रामाणिक इच्छा असते.
हो बरोबर,
फक्त तालुक्याच्या गावात एक नंबर बारी करायचा हा 8 तास त्यांचा कायम असतो आणि गेल्या वर्षीसुद्धा त्यांचा एक नंबर फायनल आणि घाटाचा राजा त्यांचा झाला होता आणि आजही त्यांचा 8 तास होता की एक नंबर फायनल व्हावा आणि आज त्यांचा एक नंबर फायनल झालेला आहे.
बरोबर आहे.
आणि तनपुरे हे सरपंच गणेश मामा तुकाराम तनपुरे सरपंच यांचा बैल देखील एक नंबर आहे.
हो
साहेब केसरी बंट्या म्हणून त्याची ओळख आहे चांगली.
हो
तो बैल अतिशय शहाणा आणि शिस्तबद्ध म्हणजे बंट्या त्याची ओळख आहे चांगली. तो बैल आणि शिवशंकर हॉटेलचा बंट्या हा बैल एकत्र घालण्याचा अट्टहास विशालदादा मुळूक यांचा असतो. ही दोन्ही बैल एकत्र घातली, आम्ही बऱ्याच घाटात घातली, एक नंबर किंवा 2 नंबर फायनल आमची होतीच. आणि शक्यतो घाटाचा राजा बी आमचा करायचा प्रयत्न असतो. काही घाटात अडचणी पण येतात, पण तरी पण आम्ही पुन्हा एकत्र करून पुन्हा एकत्र फायनल करायचा प्रयत्न करतो, एक नंबर फायनल करायचा प्रयत्न करतो.
आणि ही दोन्ही जी माणसं आहेत ही अतिशय शांत संयमी माणसं आहेत. मुळूक आणि तनपुरे मामा दोन्ही माणसं शांत आणि संयमी गाडा मालक आहेत.
बरोबर.
एखाद्या घाटात प्रॉब्लेम आला काही प्लस मायनस होत राहतं गाड्यामध्ये, तरी पण पुन्हा बैल एकत्र करणं आणि एक नंबर फायनल करणं किंवा एक नंबर बारी करणं एवढं सोपं नाही. याला कोणीतरी मध्यस्थी लागतो. त्याला आमचा विशालदादा मुळूक हा प्रयत्न करत असतो बैल जुळवायचा किंवा निर्णय बदली करायचा.
हो
आता फायनलला आम्ही तनपुरे मामांचा बैल जुपणी न घेता झुपून उभा केला होता आणि मुळूक यांचा बैल जुपणीवर घेतला होता. आम्हाला चांगलं वाटलं आणि बैलांचं स्पीड पण चांगलं लागलं होतं. एक नंबर फायनल झाली आमची, अतिशय आनंद झाला. तनपुरे मामांचं नाव खेड तालुक्यात चांगलं आहे, गाड्यामध्ये चांगलं आहे आणि शिवशंकर हॉटेल अतिशय सुंदर गाडा पळवतात.
हो, बरोबर आहे. जुनाट बैलगाडा मालक आहे मंडळी.
आणि हो
आणि शिवशंकर हॉटेल म्हटलं की संपूर्ण चासगावामध्ये नव्हे तर पूर्ण खेड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचा वडापाव प्रसिद्ध आहे.
हो
जवळजवळ एका वेळेस 200 ते 300 वडापाव तळले जातात आणि एकदम चविष्ट असतो. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील त्यांनी अनेक वर्षापासून छंद जोपासत असतात आणि तेच हे बैलगाडा मालक आहेत. दादा देखील सुंदर माहिती आपल्याला देत आहेत. आणि खऱ्या अर्थाने अनेक नामांकित घाट आहे पुणे नगर जिल्ह्यामध्ये, पण एक तालुक्याच्या घाटामध्ये बारी भिडवण्याचा आनंद वेगळाच असतो.
हो, आहे आहे.
आणि प्रत्येक बैलगाडा मालकाचा मंडळी एक अट्टहास असतो, एक हे असतो की तालुक्याच्या घाटामध्ये आता इथं थोडीशी अडचण आहे, समोर HRM college आहे, साईडला नदी आहे, पण एकदम यात्रा कमिटीने अतिशय उत्कृष्ट नियोजन केले.
हो नक्कीच. एक नंबर आपली बारी झाली. हो 100%. चांगलं नियोजन केलं होतं यात्रेत.
बैलांना कुठलीही 2 दिवसामध्ये लागानाग नाही झाली आणि आळ्यामध्ये देखील एक उत्कृष्ट नियोजन केलं, कमी जागा असताना देखील.
नाही झालं. हो,
आणि शहराच्या ठिकाणी यात्रा एकदम यशस्वीपणे संपन्न झाली. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही यात्राबद्दल कमिटीबद्दल काय सांगाल तुम्ही?
कमिटी चांगली आहे खेड तालुक्याची. आमचा आकाश ग्रुप आहे, नरुभाऊ तेगळे, यात्रेचं नियोजन खूप चांगलं करतात ते आणि यात्रा देखील चांगली झालेली आहे. कोणालाही गालबोट न लावता किंवा वाईट शब्द न जाता यात्रा सुंदर पार पडते. आणि या यात्रेमध्ये कुठलाही नियम नसतो. फायनलला तुम्ही जरी 4 बैल चेंज करून आणले तरी कुठल्याही प्रकारचा अडचण येत नाही किंवा मग विरोध करत नाहीत कमिटी का तुम्ही कोणता बैल झुपला, बैल बदले केला, हा सगळ्यांना आनंद मिळाला पाहिजे किंवा झुपता आली पाहिजे.
हो हो, हा म्हणजे तालुक्याची यात्रा असल्यामुळे त्यांनी देखील सर्वांना समान न्याय दिला. हो,
एक नंबर कोणाची होऊ द्या, कोणीही विरोध करत नाही इथं. आणि इथं कोणत्याही नियम अटी नसतात या यात्रेला, तालुक्याच्या यात्रेला गोरगरिबांना गाडा पळवता आला पाहिजे असाच एक अट्टहास आमचा नरुभाऊंचा असतो.
बरोबर बरोबर. हो हो
नरुभाऊ अतिशय सुंदर नियोजन करतात या यात्रेचं.
हो, ते अध्यक्ष आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे ते खेड तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने सुंदर असेल घड्याळाचं नियोजन असेल, निशाणाचं नियोजन असेल.
आकाश ग्रुप आहे. हो
आणि गर्दी तर मंडळी एवढे उन्हाळ्याचे दिवस आहे, जवळजवळ पारा मी म्हणतो 40-42 वर असेल आणि एवढा गर्दीचा उच्चांक मला वाटतं एवढ्या महिनाभरामध्ये कुठल्याही घाटामध्ये नसेल.
हो हो हो
एवढी दोन्ही दिवस तुफान गर्दी झाली. तुमची ही जुगलबंदी किती दिवसापासून आहे?
आम्ही बऱ्याच वेळा झुपलीत बैल एकत्र, जुगलबंदी अशी फिक्स नाही आहे, पण आम्ही शक्यतो गाठ पाहून एकत्र झुपायचा प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी आपल्याला एक नंबरची अपेक्षा आहे किंवा घाटाच्या राजा व्हायची अशी अपेक्षा आहे त्या ठिकाणी आम्ही ही दोन बैल एकत्र करतो.
बरोबर.
आणि दोन्ही गाडा मालक शांत संयमी आहेत. हे नितीन भाऊ बुट्टे आहेत, हे पण शांत आहेत, <laughs> शांत स्वभावाचे आहेत भाऊ.
नाही, काय होतं बैलगाडा
आणि कोणालाही चुकीचा शब्द वापरत नाही किंवा प्रेमाने बोलण्याची ताकद त्यांच्याकडे आहे.
बरोबर बरोबर. बैलगाडा म्हटलं की सर्वांचा समन्वय खूप महत्त्वाचा आहे आणि एकमेकांना समजून घेणे महत्त्वाचं आहे.
हो
कारण काय होतं, बैलगाडा म्हटलं की थोडेसे हेवे दावे, बारी जुपताना समजा एखाद्या जुपणी व्यवस्थित नाही केली, हे कसं याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
हो हो. नाही, आता आमचा सगळा मित्र परिवार आहे ना, सगळे एकत्रच असतो
जुपणी काय स्वतः स्वतः अन्नाचा नाही, समजा एखाद्या दिवशी जेव्हा जुपणी समजा घोटाळा झाला तरी कशा प्रकारे त्याला तुम्ही ट्रीट करता, रागवता वगैरे?
आम्ही. नाही, असं होत नाही का, सगळी पोरं आम्ही सगळे एकत्र असतो, त्याच्यामुळे आम्ही अशी काही चुकी होऊन देत नाही. आणि जरी प्लस मायनस झालं गाड्यामध्ये होत राहतं, गडबड खाली जास्त असते, प्लस मायनस थोडं झालं तरी पण कोण काय बोलत नाही.
बरोबर
आणि जरी चुकी झाली तर आम्ही ती पुढच्या घाटात सुधारायचा प्रयत्न करतो. आणि दोन्ही गाडा मालक शांत असल्यामुळे कोणावर रागवत नाही, शांततेने पुढच्या घाटात चांगली बारी होईल ही अपेक्षा आम्ही ठेवत असतो.
बरोबर. मंडळी, आपण यांच्या गाड्यामागं बारी झाल्यानंतर एवढा जल्लोष जबरदस्त मी देखील त्या ठिकाणी लाईव्ह करत होतो यूट्यूबच्या माध्यमातून. त्यावेळेस पाहिलं जवळजवळ 100 ते 150 मुलं होती. कारण हे कोणाच्या जोरावर, आपला स्वभाव जर चांगला असेल तर मालक देखील शांत संयमित, शिवशंकर वडीवाले मुळूक असतील किंवा गणेश अण्णा तनपुरे असतील, नितीन भाऊ थिटे यांचा, नितीन भाऊ कुठे, नितीन भाऊ बुटे यांच्या सर्वांचा स्वभाव अतिशय चांगला आहे.
मालक शांत संयमी स्वभावाचा असल्यामुळे. तनपुरे, नितीन भाऊ तिटे, हे आपले बुटे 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 बुटे.
त्यामुळे ही सर्व मंडळी आपल्याला पाहायला मिळतात आहे. त्यामुळेच ही आपली सर्व गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. काय सांगाल, आज कशा प्रकारे बारी झाली, तुमचा म्हणजे आनंद कशा प्रकारे आज व्यक्त करणार तुम्ही?
आनंद आमचा खूप मोठा आहे. शिवशंकर हॉटेलची गेल्या वर्षीसुद्धा एक नंबर फायनल झाली होती आणि साहेब केसरी बंट्या हा सुद्धा बैल चांगला आहे. आणि ही दोन्ही बैल एकत्र करून आणल्यामुळे आमची एक नंबर फायनल झाली आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला खूप मोठा आनंद झालेला आहे. तालुक्याच्या गावात एक नंबर फायनल करणं एवढं सोपं नाही आहे. आणि हा घाटसुद्धा जास्त माप असतं, मोठा घाट असतो आणि इथे दबावसुद्धा जास्त असतो.
हो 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 बरोबर.
पब्लिक तुम्ही पाहिले, पब्लिक जास्त असतं, इथं दबावसुद्धा जास्त येतो बैलांवरती.
हो, जास्त पब्लिक असल्यामुळं बैल बुजतात.
तनपुरे सरपंचांचा कांड्यावर एक छोटा गोरा होता, तो सुद्धा देखील चांगला पळालेला आहे.
नक्कीच नक्कीच. हो हो हो, त्याचं कौतुक आहे.
त्यामुळे आमची एक नंबर फायनल चांगली झालेली आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद दादा. दादांनी एकदम आपल्याला चांगली मुलाखत दिली, कशा प्रकारे त्यांची जुगलबंदी आहे आणि खरं म्हणजे स्वभाव या दोन्ही बैलगाडा मालकांचा स्वभाव अतिशय शांत संयमी असल्यामुळे ही सर्व पब्लिक दिसते. नक्कीच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला निवेदक रुपेश वाळके या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर खूप शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.